नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका वसमत येथील शेतकरी अ, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल कदम सर यांच्या शेतामध्ये आलो आहे. तर यांनी यांच्या शेतामध्ये यावर्षी माझ्या मार्गदर्शनाखाली केळी आणि ऊस पिकाला मल्टीप्लायरचा उपयोग केलेला आहे. तर अ, जवळपास त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले आणि मल्टीप्लायरच्या रिझल्टमुळे अ, केळीच्या केळीच्या झाडामध्ये किंवा या बगीच्यामध्ये त्यांना कशा प्रकारे रिझल्ट जाणून आले, थोडक्यात आपण शेतकऱ्यांना अनुभव विचारू. तर अ, सर्वप्रथम अ, तुम्ही या अ, केळीला कशा प्रकारे वापर केला आहे थोडक्यात अ,
<clears throat> नमस्कार, मी अनिल कदम, राहणार पांगरा सती येथील शेतकरी असून केळी, ऊस, हळद, सोयाबीन हे सगळे पिकं असतात. पण यांच्या गंगाधर साहेबाच्या म्हणण्यावर आम्ही थोडं काय केलं की या केळीला आणि ऊसाला त्यांचं मल्टीप्लायर हे जे खत आहे, हां, प्रत्येक महिन्याला एक किलो अशा पद्धतीनं आम्ही ड्रीपद्वारे केळीला दिले. हे खोडवा पीक आहे केळीचं. तर याच्यामध्ये कसं आहे, आम्ही रासायनिक जे खत आहे तीस टक्के दरवर्षीच्या वापरात कमी केला आणि यांचं खत त्याच्यामध्ये ॲड केलं, तर आम्हाला याचा रिझल्ट चांगला दिसायला आहे. आणि हे बघा, या ठिकाणी आमचं केळीचं जे झाड निसवलं आहे, याच्या केळं लांब, फण्यामधील अंतर, हे सगळं मार्केटला जसं पाहिजे घड तशा पद्धतीनं पडलं आहे. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा याच्यातून मार्केट चांगलं मिळेल आणि उत्पादनसुद्धा भरपूर मिळेल.
बुंदा बुंदा
या आणि बुंदासुद्धा चांगला झालेला आहे. हे दुसऱ्या वर्षीचं आहे खोडवा, याचा बुंद्यामध्ये सुद्धा हे बुंद्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढ असेल तरच घड असा पडतंय. आणि याचा रिझल्ट इतका चांगला आहे, जसं की आम्ही पूर्वीपासून रासायनिक खत वगैरे देत होतो, टाकलं की जसं खताचं पीक तरारायचं तशा पद्धतीने यांचं खत त्याच्यामध्ये मिक्स करून दिलं, ड्रीपद्वारे दिलं, तर तशा जुन्या पद्धतीचं हे पिकामध्ये एक जोमदार वाढ झाल्यासारखं दिसायले.
बरं, यावर्षी आता तुम्ही तर केळीमध्ये उपयोग तर चालूच आहे, पण आणखीन आता तुम्ही म्हणताय की मला यावर्षी अ, काय म्हणतात तर हळद आणि करवंद या पिकासाठी बी सुरुवातीपासून उपयोग घ्यायचा आहे.
हा, करवंद सुद्धा पीक आमच्याकडे आहे. करवंद हे रानटी डोंगराळ पीक आहे, पण ते सलग लावले, आमचा एक ग्रुप आहे. आता त्याला सुद्धा हे ऑर्गॅनिकचं जे आहे ते फार पोषक आहे. आम्ही ते करवंदाला सुद्धा हे सोडायचं आमचं ड्रीपद्वारे चालू आहे. परत आता हळदीला तुमचं सोयाबीन, म्हणजे कसं आहे, जे आपण समजा बाजारातून असं कुठ कुठलंही बी समजा एखादं घेऊन जा म्हणतात हे प्रोडक्ट, याच्यामुळं पीक चांगलं येते, ते आणण्यापेक्षा याचा मला स्वतः अनुभव आल्यामुळं शेतकऱ्यानं सुद्धा आमच्या अनुभवावर तुम्ही सुद्धा वापरून बघा. तुम्ही असं करा ना, तुमचं एक एकर पीक असेल तर अर्ध्यात हे वापरा आणि अर्ध्यात तुम्ही कसं वापरता ते बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्याच शेतामध्ये बदल लक्षात येईल. हां,
तर अ, या- इतर शेतकऱ्याबद्दल तर तुम्ही सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, जसं यांनी यांच्या शेतामध्ये काही भागासाठी, जसं की यांची सहा सात एकर केळी आहे, तर यांनी दोन एकरासाठी उपयोग केला आहे. जवळपास सहा पाच सहा एकर अ, ऊस आहे, त्याच्यामध्ये दोनच एकरासाठी मल्टीप्लायर उपयोग सुरू केलेला आहे. तसं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये एक एकर हळद असेल तर अर्धा एकराला वापरून बघा आणि त्याच्यामधील याच्यामधील काय फरक निघतं हे अनुभव घ्या. फक्त की याचा एक अ, नियम आहे की प्रत्येक महिन्याला एक किलो तुमच्या शेतामध्ये गेलं तरच उत्पन्नामध्ये वाढ देते. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा मल्टीप्लायर ब्रांच ऑफिस हिंगोली. धन्यवाद.